मोठी बातमी, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ सुद्धा आता या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. महामंडळाचे अध्यक्ष milind joshi यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. पाच जुलैला ठाकरे बंधू ज्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत, याच मोर्चामध्ये आता अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ सुद्धा सहभागी होणार आहे. साहित्य संस्था, साहित्यिक आणि कार्यकर्ते या सगळ्यांना आता या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यात आलं आहे. तर ही मोठी बातमी आपण बघतोय. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ सुद्धा आता पाच जुलैला जो मोर्चा निघणार आहे यामध्ये सहभागी होणार आहे. खरं तर या मोर्चाचं वैशिष्ट्य असं असेल की कोणताही कोणत्याही पक्षाचा झेंडा या मोर्चामध्ये नसणार आहे. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने मराठी माणसांनी या मोर्चामध्ये मराठी भाषेसाठी, मराठी मराठीच्या अस्तित्वासाठी, मराठीच्या अस्मितेसाठी सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलंय. अर्थातच या सगळ्या पार्श्वभूमीवरती uddhav thackeray, raj thackeray हे दोघं सुद्धा त्या अर्थातच ठाकरेंची shiv sena आणि मनसे हे एकत्र येताना बघायला मिळतील आणि त्यामुळे आता अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाने सुद्धा या मोर्चाला पाठिंबा दर्शवलाय आणि या मोर्चामध्ये प्रत्यक्ष सहभागी सुद्धा होणार आहेत. महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक milind joshi यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. पाच जुलैला हा मोर्चा असेल, नेमका मार्ग कुठला असेल याविषयी अजूनही सल्लामसलत सुरू आहे. ठाकरे बंधू या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत.